हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी बनवत आहे इडली. आता मला हैदराबादला राहायला येऊन जूनमध्येच एक वर्ष होऊन गेलं, तरी पण मी फर्स्ट टाईम इडली बनवतोय. इडली मला स्वतःला तर आवडते, पण आपण इतकं पण नाही की नाही का, म्हणजे इकडच्या लोकांच्या नाश्त्यामध्ये दिवसाआड इडली डोसा असतो असं म्हटलं तरी हरकत नाही. परंतु जसं मी काल परवा तुम्हाला उत्तप्पा दाखवला, तर रेडी ते बॅटर आणलेलं आहे विजेता मार्केटमधून सोसायटीच्या. तर मग ते बॅटर आहे, तर म्हटलं चला आज आपण इडली चटणी बनवूया. तर मी इथे जे इडलीचे साचे जे आहे ना, त्यांना एक एक थेंब तूप टाकून ग्रीस करून घेतले आणि हे रेडी बॅटर जे आहे ते मी अशा पद्धतीने पोर करते त्याच्यामध्ये. आणि छान आहे हे बॅटर, म्हणजे याचं मी इडली, डोसा, उत्तप्पा सगळंच केलं तर छान बनलं ते. तर म्हटलं चला आज आपण इडल्याही बनवून घेऊ. आणि तसं सांगू तर आपण हॉटेलमध्ये वगैरे बाहेर जी इडली खातो ती किती छान अशी स्पंजी, मस्त एकदम सॉफ्ट असते, परंतु आपल्या तेवढ्या सॉफ्ट होतच नाही, म्हणजे माझ्या तरी नाही होत. परंतु ह्या बॅटरपासून बनवलेल्या आज खूप छान झाल्या होत्या. तर तुम्हाला ते कळेलच पुढे. तर तुमच्या इडली छान बनतात का? हो, मी पण ते प्रमाण तसंच घेते हां, म्हणजे की 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 टीस्पून मेथी दाणेसुद्धा टाकत असते, पण तरी पाहिजे तेवढ्या सॉफ्ट नाही होत. तर मी साच्यांमध्ये ते बॅटर टाकून, हे माझ्याकडे जे इडली पात्र आहे जे की बऱ्यापैकी जुनं आहे, आणि जसं मी म्हटलं आम्ही इतके शौकीन नाही आहे इडलीचे, मुलांना पण खूप कधीतरी केली तर खायला आवडते, म्हणून मग ते भांड्या एवढं काय त्याचा वापर होत नाही, तर त्या भांड्यामध्ये मी लावली. हां, चटणी जी मी आता बनवणार आहे ती चटणी कदाचित तुम्हाला खूप आवडेल, डिफरंट आहे ही चटणी. स्पेसिफिक इडली चटणी मी हिला नाही म्हणू शकणार, कारण ही माझं इन्व्हेन्शन आहे असं मी हिला म्हणू शकते. तर हिरव्या मिरच्या घेतल्या मी, त्यानंतर मी टाकली कोथिंबीर आणि त्यानंतर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे आलं. आल्यानंतर मी याच्यामध्ये लसूण पण टाकणार आहे आणि त्यानंतर अजून काय काय वस्तू टाकणार आहे त्या तर मी तुम्हाला दाखवेलच. कच्चं खोबरं टाकणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला जातो. माझं इन्व्हेन्शन म्हटले मी ते चुकीचं आहे, कारण की मालेगावला आम्ही काही वर्षांपूर्वी राहत होतो. माझे सासरे मालेगावच्या पॉलिटेक्निक कॉलेजला प्रिन्सिपल होते आणि त्यावेळेस आम्ही मालेगावला काही वर्ष राहिलो. तर तिथे आमच्या शेजारी पाटील म्हणून एक फॅमिली होती, त्यांची मुलगी होती निलिमा, तिने मला ही चटणी शिकवली होती. तर म्हणजे 20-22 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे असं समजून घ्या. तर हे बघा, इथे मी पॅन ठेवली आणि पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यावरती कढीपत्त्याची पानं टाकली आणि जिरं आणि मोहरी टाकणार आहे मी. आणि नंतर मग ते जे आपण ग्राइंड केलेले सगळे चटणी आहे तेच टाकणार आहे. चवीनुसार मी त्यात मीठही घेतलं, तुम्ही बघितलं असेल. आणि मुलांना घट्टच आवडते, हळद देखील टाकली मी. छान असं हे सगळं तडतडल्यानंतर ते वाटण याच्यामध्ये घालून घेतलं. तर ते निलिमान ते जिने मला शिकवली होती ते एकदम अशी पातळ करायचे झिरक्यासारखी आणि एकदम असं बुडवून बुडवून नाही का मस्त. परंतु माझ्या मुलांना घट्ट आवडते म्हणून मग मी ही घट्ट केली. तर हिच्यामध्ये गूळ पण टाकलेला असतो आणि खूप छान लागते ही चटणी, डिफरंट लागते जरा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्ही कशी करत असाल पण एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. हे बघा, इथे ही माझी मस्तपैकी चटणी करून झालेली आहे. इडलीचं भांडंही आपलं थंड झालं. 15 मिनटं मी गॅस चालू ठेवला, त्याच्यानंतर गॅस बंद केला आणि आता झाकण उघडते. अजून थंड नाही झालं, आता थोडंसं थंड होऊ देईल आणि मग मी ह्या इडलीच्या ज्या पात्र आहे, जे त्याचे काय म्हणतात त्याला, मोल्ड आहेत, त्यातनं आपण इडली काढूया. तशी मला स्वतःला तर इडली सांबरबरोबरच खायला आवडते, परंतु प्रतीकला त्यांना आवडते ह्या चटणीबरोबर खायला. तर हे बघा किती छान झाल्या, मस्त झाल्या, एकदम स्पॉन्जी झाल्या आणि ते मोल्ड देखील बिलकुलसुद्धा त्याला लागलं नाही, कारण की मी एक एक थेंब असं तूप टाकून ग्रीस करून घेतलं होतं मोल्डला, त्याच्यामुळे बिलकुल त्याला लागलं नाही बॅटर. तुम्ही बघू शकता किती छान, खूप मस्त झाल्या होत्या, एकदम सॉफ्ट आणि एकदम स्पंजी, किती छान झाल्या तुम्ही बघू शकता. आणि आता याच्याबरोबर मी त्याला देत आहे चटणी, जी की त्याला खूप आवडते. आणि तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीची चटणी ट्राय करा आणि सांगा तुम्हाला कशी वाटली तिची टेस्ट. तर हे बघा मस्तपैकी ते 5 इडल्या आणि चटणी, हा आहे प्रतीकचा ब्रेकफास्ट. आता मी प्रतीकला ब्रेकफास्ट देते, बघू तो काय म्हणतो. तसं प्रतीक आमचा फूडी आहे, मी तुम्हाला नेहमीच सांगते, आणि आवडतं त्याला रोज डिफरंट डिफरंट टाईपचे वस्तू खायला आवडतं. तर हा मी आता त्याला ब्रेकफास्ट देते.
Good morning. Today South Indian breakfast, idli, chutney, no sambar, but okay. Green tea माझी कुठे मम्मा?
प्रतीकला मी स्मूदी बनवते, त्याच्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये एक बनाना घेतलं आणि त्यानंतर मी काही ड्रायफ्रूट रात्री भिजत ठेवले होते, त्यातले 2 अक्रोड, 3-4 काजू आणि 8-10 बदाम आणि 2 अंजीर असं सगळं मी याच्यामध्ये घेणार आहे आणि ते थोडंसं ग्राइंड करून घेणार आहे. इथे चिया सीड मी रात्रीच दुधामध्ये भिजत टाकले होते, जे की एक सुपर फूड म्हटलं जातं, जे आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. तर त्याच्यामध्येच मी ही ग्राइंड केलेली स्मूदी, जे की सगळे इन्ग्रेडियंट तुम्हाला दाखवलेच, ते सगळे टाकून घेतले. खूप यमी, टेस्टी, डिलिशियस अशी ही स्मूदी लागते आणि हेल्दी पण आहे. तर
Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे 15 ऑगस्ट. आज जो मी व्हिडिओ अपलोड केला त्यात तर मी तुम्हाला विश केलेलंच आहे, तरीसुद्धा आत्ताही परत स्वतंत्र दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि दुपारी मी ब्लॉगिंगला सुरुवात केली, कारण की आज होता माझा बाथरूम क्लिनिंग डे, जो की मंथली एका दिवशी मी पूर्ण बाथरूम खालून वरून बकेट, टॅब, मग्गा, स्टूल, एव्हरीथिंग क्लीन करत असते. आणि आत्ता 4 वाजले, 4 4:30 झाले. मी आणि प्रतीक चाललेलो आहोत आमच्या सोसायटीच्या सलॉनमध्ये. माझ्या आयब्रोज बऱ्याच ग्रो झाल्या आहे, तर आयब्रोज बनवायचे आहे आणि प्रतीकलाही थोडे हेअर ट्रिम करायचे आहे. याल का सर? या या या, जरा माझ्या व्हिडिओचा इम्पॉर्टन्स वाढवा. बघा जमतं का बघा. आणि बघते आता तिथे गेल्यानंतर अजून काही करावंसं वाटलं तर मग मी ते करेन.
हाय गाईज, मी पण माझ्या केसांना थोडं थोडं कट करून घेणार.
जस्ट त्याला ट्रिम करायचे आहे, लेंथ कमी नाही करायची.
हा, कारण की माझे केस ऑलरेडी खूप छोटेच आहे, त्यांना थोडाच.
हां, खूपच छोटे, जस्ट असे आम्ही कात्री लावून आणणार आहे.
हा.
तर चला आता आम्ही निघालो सोसायटीच्या सलॉनमध्ये. आणि मी हा माझा black top, black pant wear केली आहे. म्हणतात काळे कपडे पूजेला वगैरे घालत नाही, पण ब्लॅक माझा फेवरेट कलर आहे. माझे मोस्टली कपडे ब्लॅक कलरचेच आहे. तर चला, किती छान वाटतंय बघायला. बघा 4:30 झाले संध्याकाळचे आणि आम्ही तसंच जिमला जाणार आहोत आमच्या ट्रीटमेंट घेऊन, त्यामुळे जिमचे कपडे मी कॅरी केले.
मी कट करू का? मला गरज तर नाही वाटत आहे, पण माझे एंड्स आहे ना ड्राय झाले जरा.
मग जस्ट ट्रिम करायचे म्हणा, ट्रिम कर ना फक्त, पण बघून घ्या आधी.
काय?
फ्लॅग हॉइस्टिंग झालंच असेल सोसायटीत असं मला वाटलंच होतं, पण आम्ही बघितलं नाही. आणि आता दिसतंय इथे बलून वगैरे लावले, छान झालंय फ्लॅग हॉइस्टिंग. आणि आम्ही आलो आमच्या सोसायटीच्या सलॉनमध्ये. येस, अच्छा, women first, okay, I like it.
पुढे. Birthday निमित्त madam has decided to get a hair colour done.
आता उद्या माझा बर्थडे आहे आणि मला लुक थोडा, मी प्रत्येक माझ्या बर्थडेला मी थोडासा लुक चेंज करत असते आणि हेअर ट्रीटमेंट घेत असते. लास्ट इयर I think me Botox treatment घेतली होती. तर 2-3 वर्षापासून मी हेअर कलर नाही केला आहे, तर म्हणून मी विचार करते की हेअर कलर करू. तर बघू आता.
दिखाओ.
<laughs> है ना, कई बार हेयर कलर कर देते हैं और वो दिखता ही नहीं, फिर बोलते हैं कि कौन करने वाला है मुझे पता नहीं, बट बोलते हैं आप सन में जाओगे तो दिखेगा, मुझे लाइट में यहाँ अंदर ही दिखना चाहिए.
नहीं नहीं, ये फैशन कलर है, फैशन कलर आपको लाइट में ही दिखेगा मैम.
हाँ, लाइट में ही दिखने चाहिए.
आप बाहर जाने के टाइम में आपको बेस बेस कलर जो है ना, वो खाली आपका सनलाइट की वजह से दिखता है. ये फैशन कलर ऐसा नहीं है, आपको बेस कलर.
हाँ, तर फर्स्ट तर मी माझं थ्रेडिंग करून घेते आणि नंतर मग कलरला स्टार्ट करू. हेअर कलर करायचा, ग्लोब करते मी पूर्ण केसांना, तर 2 तास त्याला लागणार आहे. तर म्हटलं आधी थ्रेडिंग करू, तर आता आधी आयब्रोज करून घेते.
आणि हे आहे माझे कलर करण्यापूर्वीचे हेअर. कलर केल्यानंतर आपण बघू कसे चेंज होतात ते. अभी क्या, अभी थोड़ा एज बढ़ रहा है इन पे.
आपका ब्लॉग आता है मेरे में.
अच्छा.
देखती हूँ बट
<laughs> समझ में नहीं आती.
समझ में नहीं.
जो वाइट है इसके ऊपर आएगा कि नहीं पता नहीं कलर ना, क्या आएगा?
व्हाइट पे देखते हैं, ग्रे है तो उतना ज़्यादा हाईलाइट कल हाइट से कवर नहीं होता है.
अच्छा.
करना ब्रो.
आणि I know अशा लुकमध्ये मी खूप फनी वाटत असेल, परंतु कलर ॲप्लिकेशन करून झालं. आता 45 मिनिट्स वेट करायचं आहे, तर म्हटलं बसण्यापेक्षा पेडिक्युअर करून घेऊ, तर मी आता पेडिक्युअर करून घेते.
में दिखाया था.
बाउंड्रीज का हमें भी नहीं पता है, बट चलो.
कि वो खाएं, जितने दाने खाना चाहते उतने खाएं, जो बच जाएगा हमारे लिए.
तो प्यार भी बहुत ज़्यादा है और तुमको नफरत भी बहुत ज़्यादा मिलती है. और उन हेटर्स का ये कहना है, ट्रोलर्स का ये कहना है, कहीं ना कहीं
रुही गेली त्यावेळी लक्षा एकदम खचून गेला होता. त्याचा आधार संपला होता.
I know she's on a holiday. Well, because hello, there's a
मी नेहमी केसांचा कलर करायचं म्हटला की मला थोडं टेन्शनच येतं, मला थोडी रिस्क वाटते. तर ॲक्च्युली हा जो कलर तुम्हाला दिसतोय हा शेड मी सिलेक्ट केला होता, परंतु तुम्ही बघू शकता हा शेड इथे या पद्धतीने अप्लाय झाला आहे खूपच जास्त, आणि इथे बिलकुलच नाही झाला आहे. इथे माझे ब्लॅक होते ते ब्लॅकच राहिले आणि इथे जे व्हाईट होते ते व्हाईटच राहिले. म्हणजे किती शेड झाले माझ्या केसांच्या कलरचे. आता तो 4 शेडमध्ये आहे सध्या माझे हेअर, ब्लॅक, व्हाईट, थोडा हा कलर आणि इथे जरा जास्तच आहे बघा. असं वाटतं की पूर्ण व्हाईट हेअरला मी कलर लावला आहे, जबकी इथे मला व्हाईट हेअर बिलकुल नव्हते. तर मला नेहमी कलर करायचं असले की खूप भीती वाटते, म्हणून मी लास्ट 3-4 वर्ष हेअर कलर केला नाही आणि आत्ता केला तर असं झाला.
कम कम करता हूँ.
जो कलर अप्लाय करायचा आहे तो यांच्याकडे नाही आहे आता, त्याच्यामुळे मी अशीच घरी जाते. त्यांनी मला उद्या सकाळी परत 9ला बोलवलं, तर होप सो की 9ला आल्यानंतर काहीतरी मार्ग निघेल.
तर बघू आपण आता 9ला काय होईल ते. चला, असा एकदम भयंकर असं आपण म्हणू शकतो असा होता माझा एक्सपिरियन्स. कारण तुम्ही आता इथे व्यवस्थित बघू शकता, माझ्या हेअरचे शेड बघा. मी बघा इथे शेड बघा कुठला झाला आहे, इथे कुठला शेड झाला आहे आणि इथे आहे हे सगळे ब्लॅक. तर असं सगळं झालं आहे माझ्या हेअर कलरचं. आता मी चोटी बांधली, मागचे सगळे एक कलरमध्ये आहेत, मागचे बरे म्हणजे त्या मानाने. हे बघा मागचे ठीक झाले, जो कलर मी निवडला होता तो कलर मागच्या केसांनी घेतला आहे. हा बघा हा, पण समोर असं आहे. प्रशांतजींना यातलं काही जास्त कळत नाही, ते साधे सिंपल आहेत. आणि आम्ही दोघं आलो, प्रतीक आणि मी, तर ओपन हेअर होते. त्यांना एवढं दिसलं की कलर केले, परंतु असं काही वाढवा झाला असं काहीच मी त्यांना सांगितलं नाही. नाहीतर ते तिथे जाऊन मग त्या लोकांचं थोडे प्रॉब्लेम होतील म्हणून मी काही त्यांना सांगितलं नाही. तसं प्रतीकने त्यांना बोललं आहे की माझ्या मम्माचा उद्या बड्डे आहे, हे कुठलाही एक कलर इक्वल सगळ्या केसांचा कलर करून द्या, नाहीतर मग एवढंच आम्ही बोलून आलो आहे. आणि मेन म्हणजे त्यांच्याकडे कलर ट्यूब पण नव्हत्या, म्हणजे आता याला एकच सोल्युशन आहे. हा जरा मी असा हायलाईटसाठी जो कलर वापरतात तो मी ग्लोबसाठी निवडला होता, कारण खूप वर्षांपूर्वी माझे हेअर तसेच होते, तसे पिक्चर्स देखील आहे माझे. पण मग आता याला मला जेवढं नॉलेज आहे त्यानुसार मला याला पर्याय म्हणजे एक डार्कर शेड, म्हणजे डार्क ब्राऊन, थोडं रेडिशकडे जाणारा, तर असा लावून पूर्ण एकसारखे करावे लागणार आहे. तर त्यांनी आम्हाला उद्या सकाळी 10 वाजता बोलवलं आहे. आता ते सोसायटीमध्येच आहे. आज तर आम्ही काही पेमेंट केलं नाही, इवन त्यांनी मागितलं नाही. असा वाढवा करून दिल्यानंतर कोण पेमेंट मागेल, आणि मला द्यायचेच आहे त्यांचे. आणि इतका वाढवा झाला तर हो, मला माहिती खूप सगळ्या मैत्रिणी म्हणतील की छान होतं सोनाली, कशाला तू केले, नाही करू, कलरने केस खराब होता. तुमचे कमेंट येण्याच्या आधीच मी सांगते, हो I know, मला एक्सपिरियन्स आहे. मी यापूर्वी पण म्हणजे केसांना कलर करणं वगैरे हा प्रकार माझा 2004 नंतरच सुरू झाला, 2006 नंतरच सुरू झाला होता, ज्यावेळेस मी हैदराबादमध्ये राहायला आले होते. आणि तेव्हाच मी फर्स्ट टाईम कलर केला होता आणि तेव्हाही मी ग्लोबच केला होता. आणि तेव्हा तर व्हाईट हेअर वगैरे असे काही प्रॉब्लेम नव्हते 2006मध्ये, ऑलमोस्ट 18 वर्षापूर्वी. तर तेव्हा असे काही इश्यू नव्हते, तेव्हाच मी सुरू केलं होतं. आणि त्याच्या आधी नॉर्मली माझे जे केस होते ते खूप स्मूथ आणि खूप सिल्की होते, खूप लांब आणि खूप दाट नव्हते, पण खूप स्मूथ, खूप सिल्की, शायनी होते. इवन प्रतीकच्या वेळेस गायनाकोलॉजिस्टची मी ट्रीटमेंट घेत होते, पुण्याला येरवड्यामध्ये वाळुंजकर मॅडम म्हणून आहेत, त्यांची ट्रीटमेंट मी घेत होते प्रत्येकच्या वेळेस. तर जेव्हाही मी जायची, त्या डॉक्टर बऱ्याच सिन्सिअर होत्या, कामाव्यतिरिक्त त्या काही नाही बोलायच्या. परंतु हो, त्या मला माझ्या हेअरसाठी कॉम्प्लिमेंट द्यायच्या बऱ्याचदा आणि विचारायच्या की डाय केला आहे का किंवा कुठला शॅम्पू वापरते, एवढे केस तुझे कसे चमकता, असं त्या बऱ्याचदा मला म्हणायच्या. आणि तेव्हा तर मी सांगते, तेव्हा पूर्वी कसं आपण त्या एक एक रुपयाला शॅम्पूच्या पुड्या, मग कधी लक्सची वापरली, कधी सनसिल्कची वापरली, कधी कुठली वापरली, असं होतं. कशाचाच काही थांगपत्ता नव्हता की हे रुटीन फॉलो करायचं आहे वगैरे, असं काहीच नव्हतं. पण नॅचरली माझे केस छान होते. पण जेव्हापासून मी केसांवर एक्सपेरिमेंट करायला लागले, कलर करणं वगैरे, मग बरंच बरंच नंतर स्ट्रेटनिंग केलं, कॅरेटिन केलं, स्मूदनिंग केलं, अनेकदा कॅरेटिन केलं, खूप सगळे अनुभव आले. आणि मला माहिती आहे की आपले नॅचरल हेअरच छान असतात. ह्या कुठल्याही ट्रीटमेंट जेव्हा आपण घेतो, केमिकल ट्रीटमेंट असतात बऱ्याचदा, किती नाही म्हणू देत, इवन केरेटिन ट्रीटमेंट का होत नाही, किती प्रोटीन ट्रीटमेंट म्हणू देत, पण असतात ते शेवटी कुठे ना कुठे केमिकल, म्हणून त्याचे साईड इफेक्ट आपल्या हेअरवर होताच. आणि माझे हेअर काही वर्षांपूर्वी, म्हणजे माझे इवन सोशल मीडियावर फेसबुकला वगैरे माझे इतके भयंकर भयंकर केसांमधले फोटो आहे की एवढे फ्रीझी माझे हेअर झाले होते कलर करून करून. पण मागच्या 2-4 वर्षापासून मी ब्लॅकच ठेवले होते आणि खूप स्मूथ होते, खूप दाट नाही आहे पण खूप स्मूथ होते, छान होते, सिल्की होते. पण मला वाटलं की मला थोडं लुक चेंज करायचं आहे, कधीचे केले नाही म्हणून मी करायला गेली आणि हा वाढवा झाला. पण ही पण गोष्ट तितकीच सत्य आहे, त्यांनी तर काही जाणून बुजून केलं नाही, स्टेप बाय स्टेप सगळं माझ्या डोळ्यासमोर घडत होतं. आता हे असं घडलं का, घडलं काय घडलं नाही का, तर असं खूप त्यांनाही मी ब्लेम करू शकत नाही किंवा मग असं उगाचच गेली उगाचच गेली असं नाही, अशा घटना घडत राहतात. आता बघू, त्यांनी उद्या बोलवलं आहे, त्यांना मी हेच सांगणार आहे की भले ब्लॅक करून दिले परत तरी चालतील किंवा मग कुठलाही डार्क ब्राऊन वगैरे असं इक्वल करण्याचा प्रयत्न करणार आहे. जे काही घडेल ते उद्या कळेल. माझा बर्थडे उद्या आहे. प्रशांतजी बिचारे खूप थकलेले होते, तरी ते जांभळ्या काढत काढत जागेच बसले की 12 वाजेपर्यंत जागतो बुवा मी, कारण मला बर्थडे विश करायला. तर मी त्यांना सांगितलं की नाही नाही मी तुम्हाला उठवेल, आणि त्यांना झोपायला लावलं, ते झोपले. आणि करीना निघालेली आहे पुण्यावरून, आत्ता ती बसली. ज्या गाड्यांनी आम्ही येतो त्याच गाडीत यायला लावलं मी तिला, आणि ती सकाळी 6:30ला पोचून जाईल. उद्या माझ्या केसांचं काय होईल, हा झालेला वाढवा होईल, ठीक होईल का नाही होईल ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. तर चला, आजचा होता हा सगळा व्हिडिओ. <laughs> आता या व्हिडिओत हा माझ्या केसांचा झालेला वाढवा, तरीसुद्धा मी असंच म्हणेल की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.